माझ्या चॅनल shreesha creationमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण रायता बनवणार आहे. मी इथं एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी एक कप दही घेतलेला आहे. ते आपण चांगलं व्यवस्थितपणे फेटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी आपल्याला नको आहेत, याच्यासाठी ते व्यवस्थितपणे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. नंतर मी याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. नंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेले गाजर टाकून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर काकडी असेल तर तुम्ही काकडी पण टाकू शकता. आता माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी टाकली नाही आहे. त्यानंतर इथं मी एक हिरवी मिरची कापून टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला आवडीनुसार त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चमच चाट मसाला टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये जिरा पावडर टाकून घ्यायची आहे. आता सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. ते व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता आपला रायता बनवून तयार आहे.
जेवढ्या लवकर हा बनवून होतो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं हा खायला खूप छान लागतो. एकदा नक्की करून बघा. जो की आपण बिर्याणी, व्हेज कोणतीही थाळी किंवा नॉनव्हेज थाळीसोबत खाऊ शकतो. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.